नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. चातुर्मासात काय करावे, काय करू नये जाणून घ्या. चला तर मग पाहूया चातुर्मासात काय करावे, काय करू नये. चातुर्मास सतरा जुलैला देवशयनी एकादशीपासून सुरू होतो आणि बारा नोव्हेंबरला देवथनी देवउथनी एकादशीला संपतो. ज्योतिषशास्त्रात चातुर्मासात काही नियम पाळण्याचे सांगितले आहे. जाणून घेऊया चातुर्मासाचे महत्त्व आणि चार महिन्यात काय करावे आणि काय करू नये. चातुर्मास सतरा जुलैला देवशयनी एकादशीपासून सुरू होतो आणि बारा नोव्हेंबरला देवथनी देवउथनी एकादशीला संपतो. ज्योतिषशास्त्रात चातुर्मासात काही नियम पाळण्याचे सांगितले आहे. या नियमाचे पालन केल्याने माणसाला मोक्ष प्राप्त होतो. चातुर्मासात काय करावे आणि काय करू करू नये ते जाणून घेऊया. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला चातुर्मास सुरू होतो. यावेळी ही तिथी बुधवार सतरा जुलै रोजी आहे. या तिथीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू योगनिद्रेसाठी क्षीरसागरात जातात. तेव्हापासून चार महिन्याचा चातुर्मास सुरू होतो. चातुर्मासात लग्न, गृहप्रवेश इत्यादी शुभ कार्यक्रमा कार्यक्रमावर बंदी घालण्यात आली आहे. ज्योतिषशास्त्रानुसार चातुर्मासात जप, तपस तपस्या आणि उपासनेला विशेष महत्त्व असून असे केल्याने आत्मा शुद्ध होऊन शाश्वत पुण्य प्राप्त होतो. जाणून घेऊया चातुर्मासाचे महत्त्व आणि या चार महिन्यात काय करावे आणि काय करू नये. चातुर्मासाचे महत्त्व. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला सतरा जुलैपासून चातुर्मास सुरू होत असून कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला बारा नोव्हेंबरला समाप्त होतो. चातुर्मासात चार महिने असतात, ते म्हणजे श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक. चातुर्मासात भगवान विष्णू योगनिद्रामध्ये जातात आणि त्यानंतर भगवान शिव चार महिने सृष्टीचे संचालन करतात. पुराण आणि शास्त्रानुसार चातुर्मासात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि त्यांच्या नामस्मरणाने सर्व पापे नष्ट होतात. तसेच कुंडलीतील सर्व दोष दूर होऊन जीवनात सुख, समृद्धी आणि आर्थिक लाभ होतो. चातुर्मासात काय करावे? चातुर्मासात तपश्चर्या आणि भक्ती अवस्थेत राहून दररोज सत्यनारायणाची कथा, जप आणि श्रवण करणे अत्यंत शुभ मानले जाते. चातुर्मासात देवतेची पूजा, प्रार्थना, सत्संग, दान, यज्ञ, तर्पण समय व उपासना करावी. चातुर्मासात ब्रह्मचर्य पाळून समाजकार्य करावे. चातुर्मासात सूर्योदयापूर्वी उठून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. तसेच दररोज विष्णू सहस्त्रनाम आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. चातुर्मासात सात्विक अन्न खावे आणि ब्रह्मचर्य पाळावे. याशिवाय अन्नदान, दिवेदान, वस्त्रदान, सावलीदान आणि श्रमदान या पाच प्रकारच्या दानांना विशेष महत्त्व आहे. चातुर्मासात बहुतेक वेळा मौन बाळगावे आणि दिवसातून एकदाच चांगले अन्न खावे. तसेच चार महिने जमिनीवर किंवा जमिनीवर झोपावे. चातुर्मासात वज्रधाम यात्रा करणे अत्यंत शुभ मानले जाते. चातुर्मासात सर्व यात्रेकरू वज्रधामला येतात असे मानले जाते. चातुर्मासात काय करू नये? चातुर्मासात विवाह सोहळा, गृहप्रवेश, मुंडन, जात समारंभ इत्यादी सोळा शुभ व शुभ कार्यक्रम वर्ज्य आहे. तसेच निळ्या किंवा काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. चातुर्मासात पलंगावर किंवा पलंगा पलंगावर झोपू नये. तसेच या काळात राग, गर्विष्ठ किंवा बढाई मारू नये. चातुर्मासात वज्रधाम सोडून इतर ठिकाणी धाम इतर ठिकाणी जाऊ नये. चातुर्मासात केस आणि दाढी कापू नयेत. तसेच कठोर श्र कठोर शब्द, अनैतिक कृत्य, खोटे बोलणे इत्यादी टाळावे. चातुर्मासात तेल, दूध, दही, साखर, मिठाई, लोणची, पालेभाज्या यांपासून बनवलेल्या वस्तू, मसालेदार अन्न, मांस, मद्य, सुपारी इत्यादीचे सेवन टाळावे. अशा प्रकारे आपण पाहिलं चातुर्मासात काय करावे व काय करू नये. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.